राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. संसदेचे पावसाळी अधिवेशन अनिश्चित काळासाठी स्थगित. किनवट येथे जगदंबा नगरपालिका पतसंस्थेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत अल्ताफ अहमद गफूर यांच्या पॅनलचा दणदणीत विजय. तेलंगणातून गोवंश मांस आणून विकणाऱ्यास धर्माबाद पोलिसांनी केली अटक. पूर्णा आदिलाबाद पॅसेंजर गाडीने प्रवास करताना नागरिकांनी पकडून दिला बोगस टीसी. देगलूर शहरातील बोर हातपंप दुरुस्ती करा, भाजपाचे नगरपालिकेचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. I P एलचे माजी कमिशनर ललित मोदी प्रकरणावरून काँग्रेस सदस्यांनी घातलेल्या गोंधळामुळे लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहात सुरळीत कामकाज न झाल्याने संसदेचे पावसाळी अधिवेशन अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आले. त्यामुळे मोदी सरकारची महत्वाची दोन भूमी अधिग्रहण आणि जीएसटी विधेयक पास होऊ न शकल्याने लटकलीत. जीएसटी विधेयक पारित न करताच राज्यसभेचे कामकाज अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आले आहे. अगदी कामकाजाच्या शेवटच्या दिवशीही ललित मोदी प्रकरणावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काहीही भाष्य न केल्याने त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. संसद भवन परिसरात काँग्रेस खासदारांनी निदर्शनेही केली. यावेळी तृणमूल काँग्रेसचे खासदारही निदर्शनामध्ये सहभागी झाले होते. I P L गैरव्यवहार प्रकरणी आरोपी ललित मोदी यांना परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी मदत केल्याचा मुद्दा पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून गाजला. लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही सभागृहात हाच मुद्दा लावून धरण्यात आला होता. यावरून काँग्रेस खासदारांनी गोंधळ घातला. त्यामुळे लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी पक्षाच्या पंचवीस खासदारांचे पाच दिवसासाठी निलंबनही केले. त्यानंतर काँग्रेस अधिक आक्रमक झाली. या कारवाई विरोधात इतर विरोधी पक्षांच्या खासदारांनी सभागृहाच्या कामकाजावर बहिष्कार टाकला. काँग्रेसने लोकसभेमध्ये या विषयावर चर्चा करण्याची तयारी दर्शविली. सरकारनेही एक पाऊल मागे घेत काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी दाखल केलेल्या स्थगन प्रस्तावावर चर्चा करण्याची तयारी दर्शवल्यानंतर बुधवारी या विषयावर गरमागरम चर्चा झाली. यामध्ये दोन्ही बाजूंनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात आले. सुषमा स्वराज आणि राहुल गांधी यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडाली. या पार्श्वभूमीवर गुरुवारी प्रश्नोत्तराच्या तासानंतर लोकसभेच्या आणि शून्य काळानंतर राज्यसभेचे कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब करण्यात आले.
जगदंबा नगरपालिका पतसंस्थेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत अल्ताफ अहमद गफूर यांच्या पॅनलने दणदणीत विजय मिळविला. या पॅनलचे नऊ उमेदवार विजयी झाले, तर विरोधी पॅनलचे फक्त तीन उमेदवार विजयी झाले. निवडणुकीत फक्त चोवीस सदस्यांनाच मतदानाचा अधिकार मिळाला होता. विजयी झालेले अल्ताफ पॅनलचे उमेदवार असे आहेत: अल्ताफ अहमद गफूर, किरण कलगोटुवार, सटवाजी डोकळे, नागोराव नेमानीवार, राजू तुम्मलवार, नागेश सुकंटवार व तुळशीराम वाघाडे. विजयी महिला उमेदवारांची नावे अशी आहेत: विजयाबाई उदगीरवार व नरसाबाई माहूरकर. पॅनलच्या विजयासाठी स्वामी उशन्ना, शंकर शिवन्ना, सावन पेल्लीवार यांनी पुढाकार घेतला, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. रेल्वेत बोगसगिरी करून प्रवाशांना लुटणाऱ्या दोन तोतया तिकीट तपासनिकांना हिमायतनगरच्या जागरूक प्रवाशांनी ताब्यात घेऊन दिनांक बारा ऑगस्ट रात्री दहा वाजता हिमायतनगर पोलीस ठाण्यात आणले होते. परंतु कर्तव्यावर असताना हलगर्जीपणा केल्यामुळे यातील एक जण पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की बुधवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी रात्री पूर्णा आदिलाबाद पॅसेंजर गाडीने प्रवास करत असताना दोन बनावट बोगस टीसी प्रवाशांची तपासणी करण्यासाठी मुदखेड रेल्वे स्थानकावर चढल्याचे प्रवाशांनी पाहिले. त्यांनी रेल्वेतील एका डब्यात विना तिकीट प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांकडून तपासणीच्या नावाखाली हजारो रुपये दंडही वसूल केल्याचे रेल्वेतील प्रवाशांनी सांगितले. परंतु हिमायतनगर येथील काही जागरूक युवकांनी या दोघा भामट्यावर संशय आल्याने त्यांनी दोघांकडे I card दाखवण्याची विनंती केली. प्रवाशांच्या या मागणीने दोघेही चक्रावले व त्यांनी पलायन करण्याचा प्रयत्न केला, परंतु युवकांनी त्याचा पाठलाग करून त्यांना हिमायतनगर येथे ताब्यात घेतले. तसेच रेल्वे स्थानकावर उतरवून तिकीट व रेल्वे स्टेशन मास्तर यांच्याशी संपर्क करून घटनेची माहिती दिली. त्यांनी त्या दोन भामट्या टीसीला हिमायतनगर पोलिसांच्या स्वाधीन केले होते. रात्री साडे दहा पर्यंत चौकशी करण्यात आली. सुरुवातीला आम्ही असे काहीच केलेले नाही असे दाखवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस उपनिरीक्षक सुशील चव्हाण यांनी पोलीस खाक्या दाखविताच त्यांनी माहिती देण्यास सुरुवात केली. एका जणाने आपले नाव आशिष विष्णू धनकर, राहणार दिग्रस, जिल्हा यवतमाळ, वय एकोणतीस वर्ष, सध्या ढाणकी येथे बँकेत शिपाई असल्याचे सांगितले. तर दुसऱ्याने पंकज भालचंद्र चिंचोलकर, राहणार ढाणकी, वय बत्तीस वर्ष अशी माहिती दिली. त्यांच्या माहितीवरून ढाणकी पोलीस स्थानकाशी संपर्क करून माहिती घेतली असता यातील पंकज हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल झाल्याचे असल्याचे समोर आले आहे. या दोघांच्या अधिक माहितीसाठी विदर्भ मराठवाड्याजवळील पोलीस स्थानकाकडून माहिती मागविण्यात आली असून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून रेल्वे पोलिसांच्या स्वाधीन करण्यात असल्याचे पोलिसांनी सांगितले होते. दरम्यान रात्री अकरा वाजेच्या सुमारास यातील पंकज याने काही कारणास्तव बाहेर जाण्याचे कारण समोर करून पोलीस स्थानकातून पलायन केले. रात्रीतच त्या दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आले नसल्याने पोलिसांनी जाणीवपूर्वक त्यास पळण्याची संधी निर्माण करून दिली की काय अशी शंका नागरिकातून उपस्थित केली जात आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. देगलूर शहरात खराब पाणी पुरवठा होत आहे, त्याच्यावर उपाययोजना करून शुद्ध पाणी पुरवठा करण्यात यावा, तसेच शहरातील बंद बोर, बंद हातपंप दुरुस्ती करण्यात यावे. असे नाही झाल्यास भारतीय जनता पार्टी आंदोलन करील असा इशारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर बसवराज घाडे, अनिल तोताडे, गंगाधर दाऊलवार, प्रशांत दासरवाड, तुकाराम दासरवाड, हेमंत पाटील, माधव पाटीलच्या सह्या आहेत, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्यात गोवंश हत्या प्रतिबंधक कायदा पारित झाल्याने मांस खाणाऱ्यांच्या अपेक्षा भंग झाल्याने शेजारच्या राज्यातून मांस आणून आपली मांस खाण्याची हौस पूर्ण करीत आहेत. धर्माबाद पासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या तेलंगणाची सीमा असल्याने तेलंगणातून मांस आणून खात आहेत, तर काही लोक आणून विक्री करीत विक्री करत धंदा सुरू केला आहे. मांस आणून विक्री करणाऱ्यास धर्माबाद पोलिसांनी अटक करून गुन्हा दाखल केला आहे. ही घटना अकरा ऑगस्ट रोजी घडली. याबाबत अधिकृत माहिती अशी की मौजे चिकना येथे सिराज अब्दुल रहीम करखेलीकर हा तेलंगणातून गोवंश मांस आणून विक्री करीत असल्याची बातमी पोलिसांना समजताच सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhapkar, police head constable Chavan Bhavanikar यांनी मुद्देमाला यांनी मुद्देमालासह पकडले असता पंचवीस किलो मांस सापडले. त्याची किंमत तीन हजार सातशे पन्नास रुपये एवढी आहे. Police head constable Shankar Chavan यांनी सिराज अब्दुल रहीम यांच्यावर कलम पाच क महाराष्ट्र प्राणी रक्षण सुधारित अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव नुसार ए एस I Jondhale यांनी गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली गोवंश मांस विक्रीचा तपास पोलीस निरीक्षक भापकर करीत आहेत. तेलंगणा सीमेलगत धर्माबाद तालुका असल्याने शिंदी, गुटखा व गोवंश मांस याची तस्करी सर्रास चालते. पोलीस हे उघड्या डोळ्यांनी पाहतात, पण कुणी माहिती सांगितली तरच दबावासाठी गुन्हा दाखल करतात. येथे गोवंश हत्या नाही तर गोवंश मांस तस्करी करीत होता. यास धार्मिक रंग चढवू नये अशी प्रतिक्रिया काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केली. भाजपा तालुका अध्यक्ष रवींद्र पोतगंटी, सेना तालुका प्रमुख गणेश गिरी, हिंदू युवा संघटनेचे सतीश मोटकुल यांनी पोलिसांनी केलेल्या धाडीचे कौतुक केले आहे, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. भारत पाकच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची बैठक दिल्लीत तेवीस आणि चोवीस ऑगस्टला होणार. जीएसटी विधेयक संमत होऊ शकले नाही, संसदेचे पावसाळी अधिवेशन वाया - अरुण जेटली. संसदेच्या वेलमध्ये येऊन गदारोळ करणे नियमाविरुद्ध - सुमित्रा महाजन. समाजवादी पार्टीचे अबू आझमी कार्यकर्त्यांसह कुलाबा पोलिसांच्या ताब्यात, परवानगी नसताना आंदोलनाला जात असताना पोलिसांनी घेतले ताब्यात. World badminton championship Jwala Gutta Ashwini Ponnappa जोडीची महिला दुहेरीत क्वार्टरमध्ये धडक. हवामान अंदाज आज चोवीस अंश सेल्सिअस ते सव्वीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काही मिळणे तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. रवी देशमुख, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. संसदेचे पावसाळी अधिवेशन अनिश्चित काळासाठी स्थगित. किनवट येथे जगदंबा नगरपालिका पतसंस्थेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत अल्ताफ अहमद गफूर यांच्या पॅनलचा दणदणीत विजय. तेलंगणातून गोवंश मांस आणून विकणाऱ्यास धर्माबाद पोलिसांनी केली अटक. पूर्णा आदिलाबाद पॅसेंजर गाडीने प्रवास करताना नागरिकांनी पकडून दिला बोगस टीसी. देगलूर शहरातील बोर हातपंप दुरुस्ती करा, भाजपाचे नगरपालिकेचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.